नमस्कार, मी रोहित बडवे, रोहित बडवे वेदवाणी या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांती फल, संक्रांतीचा पुण्यकाल, या दिवसाचे कर्तव्य, वाहनादी प्रकार ह्या सर्व गोष्टींचा विचार आपण करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पण तत्पूर्वी ही माहिती जर तुम्हाला आवडली तर रोहित बडवे वेदवाणी या यूट्यूब चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण या चॅनलवरती तुम्हाला गावाकडील भजनं, प्रवचनं, कीर्तनं, गायन असे नाना प्रकारचे कार्यक्रम आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. तर नक्कीच आपण याला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. संक्रांतीचा पुण्यकाल चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बुधवारी दुपारी तीन वाजून सहा मिनिटापासून सूर्यास्तापर्यंत याचा पुण्यकाल सांगितलेला आहे. या दिवसाचे कर्तव्य तिलमिश्रित उदकाने स्नान करावे, तिळाचे उटणे अंगास लावणे, तिल होम, तिलतर्पण, तिलभक्षण व तिलदान असा सहा प्रकारे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापांचा नाश होतो. शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण एकादशी बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. बालवकरणावर संक्रमण होत असल्याने उक्त असलेले वाहनादी प्रकार याप्रमाणे. वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात गदा घेतलेली असून केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाई घेतलेली असून पायास भक्षण करत आहे. सर्प जातीची असून भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारणाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त तीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीच्या पर्वकाळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषय सेवन ही कामे करू नयेत. एकादशीला तिळगुळ खाता येतो. दाते पंचांगानुसार संक्रांती पर्वकालात स्त्रियांनी करावयाची दाने: नवे भांडे, गाईला घास देणे, अन्न, तिळपात्र, गुळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने करावे. दरवर्षी मकर संक्रांती संदर्भात ही संक्रांत अशुभ आहे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या अफवा पसरविल्या जातात व लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न केला जातो. अशा प्रकारच्या गोष्टींना कोणताही शास्त्रीय आधार नसतो, त्यामुळे त्या अफवांवर आपण लोकांनी विश्वास ठेवू नये.